प्राध्यापक उमेश बगाडे, मंचावरील मान्यवर आणि सर्व उपस्थित मान्यवर आणि बंधू भगिनींनो, कॉम्रेड शरद पाटील यांचं तत्वज्ञानाला जे योगदान आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न मी इथे करणार आहे. मी या विषयावर वेगवेगळ्या निमित्ताने बरंच काही लिहिलेलं आहे, त्यापेक्षा खूप वेगळं असं सांगण्यासारखं माझ्याकडे काही नाही. तरीही मी आयोजकांच्या निमंत्रणाला होकार दिला याचं मुख्य कारण इतकंच की कॉम्रेडांच्या स्मृतीला आदरांजली वाहण्याची संधी म्हणून मी याकडे पाहतो. भारतीय तत्वज्ञानातील मुख्य विचार संघर्ष ब्राह्मणी विरुद्ध अब्राह्मणी असा आहे आणि या संघर्षाकडे अब्राह्मणी मार्क्सवादी दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे व अब्राह्मणी पक्ष पुष्ट केला पाहिजे हा कॉम्रेडांच्या भूमिकेचा एक महत्त्वाचा भाग होता. अब्राह्मणी पक्षापैकी बौद्ध तत्वज्ञानाचं योगदान त्यांना विशेष महत्त्वाचं वाटत होतं. कॉम्रेड शरद पाटलांची भूमिका मलाही महत्त्वाची वाटते, ती आजही प्रस्तुत आहे आणि उद्याही प्रस्तुत असेल असं मला वाटतं. भारतीय तत्वज्ञानाच्या अभ्यासाच्या मुख्य प्रवाहात आजही हा संघर्ष दुर्लक्षित राहिला आहे. भारतीय तत्वज्ञानाच्या क्षेत्रात ज्यांचा बंडखोर अभ्यासक म्हणून उल्लेख करता येईल असे दोन अभ्यासक या ठिकाणी उल्लेखनीय आहेत. एक प्राध्यापक दया कृष्ण, ज्यांचा एक निबंध संग्रह Indian philosophy a counter perspective या नावाने प्रसिद्ध आहे. भारतीय तत्वज्ञानातील अनेक प्रचलित किंवा सुप्रतिष्ठित सिद्धांत हे मिथक या स्वरूपाचे आहेत असे दावे दयाकृष्णांनी केले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय दर्शनांची जी आस्तिक नास्तिक अशी वर्गवारी केली जाते तीही त्यांनी टीकेचं लक्ष्य बनवलेली आहे. पारंपरिक वर्गीकरणानुसार सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, पूर्वमीमांसा आणि वेदांत ही षड दर्शने ही आस्तिक मानली जातात. पण ही खरोखर आस्तिक म्हणजे वेदप्रामाण्यवादी आहेत का, म्हणता येतील का, असे प्रश्न दयाकृष्णांनी उपस्थित केलेले आहेत. वेदप्रामाण्य मानणं म्हणजे एखादा विशिष्ट ग्रंथ प्रमाण मानणे असा अर्थ नसून वेदप्रामाण्य मानणं किंवा न मानणे याला एक सामाजिक आशय आहे. या सामाजिक आशयाकडे दयाकृष्णांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि त्यातून ही टीका उद्भवलेली आहे.
दयाकृष्णांची बंडखोरी पाश्चात्य तत्वज्ञानाच्या मॉडेलनी प्रेरित आहे. पाश्चात्य तत्वज्ञानात तर्कशास्त्र, ज्ञानमीमांसा, सत्ताशास्त्र आणि सामाजिक तत्वज्ञान अशा स्वतंत्र ज्ञानशाखा आहेत, तसं भारतीय तत्वज्ञानात नाही. अनुभववाद, बुद्धिवाद असे तात्विक संप्रदाय आहेत, तसे भारतीय तत्वज्ञानात नाही. भारतीय तत्वज्ञानातील दर्शने अशा विशिष्ट तात्विक संप्रदायांचं प्रतिनिधित्व करत नाही. त्यामुळे भारतीय तत्वज्ञानातील अनेक संकल्पना, विचारव्यूह दयाकृष्णांना समस्याग्रस्त वाटतात. भारतीय तत्वज्ञानाचे दुसरे बंडखोर अभ्यासक प्रसिद्ध मार्क्सवादी विचारवंत देवीप्रसाद चट्टोपाध्याय. भारतीय तत्वज्ञानातील प्रमुख दार्शनिक संघर्ष कोणता या प्रश्नावर उत्तर म्हणून आस्तिक विरुद्ध नास्तिक हे रूढ द्वंद्व भारतातील खरा दार्शनिक संघर्ष व्यक्त होणारे आहे हे देवीप्रसादांना मान्य नाही. त्यांच्या मते खरा दार्शनिक संघर्ष आहे तो जडवाद आणि चैतन्यवाद यांच्या पैकी चैतन्यवादाच्या बाजूनी अद्वैत वेदांत, विज्ञप्ती मात्रतावादी बौद्ध दर्शन तसंच शून्यवादी माध्यमिक बौद्ध दर्शन आहे, तर जडवादाच्या बाजूने लोकायत, सांख्य, न्यायवैशेषिक आणि पूर्वमीमांसा ही दर्शनं आहेत. जडवाद विरुद्ध चैतन्यवाद हे द्वंद्व देवीप्रसादांच्या दृष्टीने महत्वाचं होतं, कारण जडवादाची बाजू पुरोगामी, समाज क्रांती प्रवण भूमिका बजावणारी, तर चैतन्यवादाची बाजू प्रतिक्रांती प्रवण भूमिका बजावणारी. जडवाद हे जास्त करून जनसामान्यांचं तत्वज्ञान, तर चैतन्यवाद हे उमरावांचं, उच्चभ्रूंचं तत्वज्ञान अशी ही वर्गीय मांडणी आहे. देवीप्रसादांची भूमिका मार्क्सवादाने प्रेरित होती. भारतीय संस्कृतीतील तत्वज्ञानात्मक संघर्षाकडेही ते वर्गीय दृष्टिकोनातून पाहत होते. खरं तर आस्तिक नास्तिक हे दर्शनांचं द्वंद्व केवळ एखाद्या ग्रंथाचं प्रामाण्य मानणं किंवा न मानणं याच्याशी संबंधित नव्हते, तर ब्राह्मण प्रधान विषम समाजरचना मान्या न मान्याशी संबंधित होते. दयाकृष्णांनी हा गर्भित अर्थ लक्षात घेतला नाही. भारतातील शोषण शासनाचं स्वरूप हे मुख्यतः वर्गीय नव्हे तर वर्णीय जातीय होते. आस्तिक दर्शने, विशेषतः न्याय, वैशेषिक, मीमांसा आणि वेदांत ही दर्शने या शोषण शासनाची समर्थक होती, या अर्थाने ती ब्राह्मणी होती. तर चार्वाक, बौद्ध व जैन दर्शने कमी जास्त प्रमाणात या शोषण शासनाची विरोधक दर्शने होती, या अर्थाने ती अब्राह्मणी होती. भारतातील ब्राह्मणी अब्राह्मणी हे द्वंद्व मूलतः सामाजिक सांस्कृतिक असलं तरी ते तत्वज्ञानातही प्रतिबिंबित झालेलं होतं. या द्वंद्वाची मांडणी करणं आणि त्यातील अब्राह्मणी पक्ष मजबूत करणं हे समतेच्या स्थापनेसाठी आवश्यक होतं. महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि कॉम्रेड शरद पाटील यांचं योगदान या संदर्भात समजून घ्यावं लागेल.
शरद पाटील मार्क्सवादी चळवळीच्या मुशीत वाढले असले तरी ते स्वतंत्र प्रज्ञेचे कृतिशील अभ्यासक होते. त्यामुळे भारतीय समाजाचं आणि इतिहासाचं आकलन मार्क्सवादाच्या चौकटीत मर्यादित न ठेवता त्याला फुले आंबेडकरवादाची जोड देणं त्यांना आवश्यक वाटलं. त्यातूनच 1980 सालाच्या सुमारास कॉम्रेड पाटलांनी मार्क्सवाद आणि फुले आंबेडकरवाद यांच्या समन्वयाची उद्घोषणा केली. त्यानंतर या विषयाची विविध अंगांनी मांडणी करणारे लेखन त्यांनी केले. ते मार्क्सवाद फुले आंबेडकरवाद या पुस्तकाच्या रूपाने सुगावा प्रकाशनातर्फे प्रसिद्ध झाले. त्यात फुले आंबेडकरवाद ही निव्वळ विचारसरणी नसून ते तत्वज्ञान आहे अशी भूमिका त्यांनी मांडली. त्यांच्या मते फुले व आंबेडकर हे पारंपरिक अर्थाने दार्शनिक ठरत नाहीत. खरे तर बुद्धही तसा ठरत नाही, पण अपारंपरिक अर्थाने बुद्ध, फुले, आंबेडकर हे सारे दार्शनिक ठरतात. इथे ते अँटोनियो ग्रामचीच्या तत्वज्ञान संकल्पनेचा आधार घेतात. फुल्यांच्या तत्वज्ञानाला ते अब्राह्मणी सेश्वर यांत्रिक भौतिकवाद म्हणतात, तर आंबेडकरांच्या तत्वज्ञानाला समाजवादी अनित्यात्मक बाह्यार्थवाद म्हणतात. आंबेडकरांना दार्शनिक म्हणून ते थांबत नाहीत, तर आंबेडकरांनी बौद्ध धर्माच्या केलेल्या स्वीकारात त्यांचा समतावादी, शोषणमुक्तीवादी, समाज परिवर्तक दृष्टिकोन कसा प्रतिबिंबित होतो हेही ते दाखवून देतात. नंतरच्या लिखाणात मात्र ते आंबेडकरवादापासून आपलं अंतर अधिकाधिक स्पष्ट करताना दिसतात. दासशूद्रांची गुलामगिरीच्या पहिल्या खंडात शरद पाटलांची डॉक्टर आंबेडकरांच्या संदर्भात टीकात्मक भूमिका आढळत नाही, पण त्यानंतरच्या ग्रंथात मात्र त्यांची टीकात्मक मते व्यक्त झाली आहेत. कॉम्रेडांनी डॉक्टर आंबेडकरांच्या योगदानावर व कार्यकर्तृत्वावर जे आक्षेप घेतले त्यांना माझ्या परीने उत्तर देण्याचा प्रयत्न मी केला आहे. या आक्षेपांचा आणि माझ्या उत्तरांचा फक्त थोडक्यात निर्देश करतो. कॉम्रेडांच्या मते आंबेडकरांनी जे बुद्धाचं तत्वज्ञान अनुसरलं ते वृद्ध बौद्धवादाचं आहे. बौद्ध तत्वज्ञानाच्या वाटचालीत दिंगनाग, धर्मकीर्ती, बौद्ध तंत्र यांनी जे योगदान दिले त्यांची दखल आंबेडकरांनी घेतलेली नाही. आंबेडकरवादाचा विकास करताना या साऱ्याची दखल घ्यावी लागते. माझ्या मते आंबेडकरांनी बौद्ध धर्माची मांडणी करताना मुख्यतः थेरवादी बौद्ध साहित्य समोर ठेवले हे खरे आहे, पण वृद्ध बौद्धवाद त्यांनी जसाच्या तसा अनुसरला नाही, तर त्यातील मिथ्यकथा, परलोक, पुनर्जन्मादी परंपरागत श्रद्धा यांना फाटा देऊन त्यांनी इहवादी पुनर्मांडणी केली. इकडे कॉम्रेडांनी लक्ष दिलेले दिसत नाही. दुसरे कॉम्रेडांचे हे निरीक्षण खरे आहे की बौद्ध परंपरेतील नंतरच्या आचार्यांनी जाती व्यवस्थेला विरोध केला.
तरी जाती व्यवस्थेच्या विरोधात त्यांनी स्वीकारलेलं सत्ताशास्त्र, मग तो शून्यवाद असेल, चित्तमात्रतावाद असेल किंवा सौत्रांतिकांचा स्वलक्षणवाद असेल, त्यातून समाजातील जाती व्यवस्थेवर नेमका प्रहार होत नव्हता. बुद्धांनी जातीभेद विरोधी भूमिका तर्कनिष्ठ, बुद्धांची जी जातीभेद विरोधी भूमिका होती ती तर्कनिष्ठ आणि शास्त्रीय होती. तसाच आंबेडकरांचाही जातीभेद विरोध हा तार्किक आणि विज्ञाननिष्ठ होता. शरद पाटलांचा जातीसंस्थेकडे पाहण्याचा दृष्टिकोन ऐतिहासिक होता, तर आंबेडकरांचा दृष्टिकोन मानवतावादी आणि बुद्धिवादी होता. बुद्धकाळात जी जाती व्यवस्था उदयाला आली ती लवचिक होती, पुढे ती ताठर होत गेली असा शरद पाटलांचा दावा होता. तर बुद्धाने ज्या वर्णजाती व्यवस्थेला विरोध केला ती तेव्हाही अन्यायच होती आणि आजही अन्यायच आहे असा आंबेडकरांचा दावा होता. खरे तर भूतकाळातील जाती व्यवस्था लवचिक असो किंवा ताठर असो, तशी जाती व्यवस्था आज आपल्याला हवी आहे का या प्रश्नावर आंबेडकरांप्रमाणेच शरद पाटलांचंही ठाम उत्तर नाही असंच आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि या विषयावरील अनावश्यक वाद थांबवले पाहिजे असं मला वाटतं. बुद्धाच्या तात्विक विवेचनात जी द्वंद्वात्मकता होती किंवा जे दुहेरीपण होते त्यावर शरद पाटलांचा रोख होता. बुद्धाचा उपदेश श्रमणांसाठी वेगळा, उपासकांसाठी वेगळा आणि अन्य संप्रदायांच्या अनुयायांसाठी वेगळा होता. त्याची सामाजिक क्रांती दासप्रथा अल्पजनसत्तेसाठी वेगळी होती आणि जातीप्रथा सामंतशाहीसाठी वेगळी होती. बुद्धाच्या कर्तृत्वातील ही द्वंद्वात्मकता व्याघाती नसून परस्पर पूरक होती. बुद्धाच्या कार्यातलं हे जे दुहेरीपण आहे त्याला आणखी एक पदर आहे असं मला वाटतं. वर्णजाती व्यवस्था आणि कर्मकांड मानणाऱ्या समाजासाठी बुद्ध हा समाज सुधारक होता, तर दुसरीकडे भिक्षू संघाच्या माध्यमातून वर्णजाती व्यवस्था रहित आणि कर्मकांड रहित समाज व्यवस्थेचा तो संस्थापक होता. बुद्धाची ही दुहेरी भूमिका लोकशाही मार्गाने समाज परिवर्तन करण्याच्या त्याच्या कार्यक्रमाचा भाग होता. आधुनिक काळात डॉक्टर आंबेडकरांची ही भूमिका द्वंद्वात्मक किंवा दुहेरी मानून तिचं स्वागत करणं शक्य आहे. डॉक्टर आंबेडकरांची सामाजिक वैचारिक करिअर हिंदू धर्म सुधारक म्हणून सुरू झाली आणि तिचं पर्यवसान बौद्ध धर्म स्वीकारात म्हणजे पर्यायी जीवन पद्धतीच्या स्वीकारात झालं. धार्मिक क्षेत्रातील क्रांतिकारकाच्या भूमिकेत झालं. पण क्रांतीच्या मार्गाने जात असतानाही त्यांनी धर्मसुधारक ही भूमिका सोडून दिली नाही. हिंदू कोड बिलाची निर्मिती हा त्यांचा हिंदू धर्माला धर्म म्हणून मान्यता देऊन त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न होता. अशा प्रकारे बुद्धाच्या कार्यात ज्याप्रमाणे सुधारणावाद आणि क्रांतिकारकत्व या गोष्टी परस्पर पूरकपणे कार्य करत असल्यामुळे शरद पाटील बुद्धाला डायलेक्टिशियन पार एक्सलन्स असं शरद पाटील म्हणतात, त्याप्रमाणे आंबेडकरांच्या जीवनातही हिंदू धर्म सुधारणावाद आणि धर्मांतरवाद परस्पर पूरकपणे कार्य करत असल्यामुळे त्यांनाही डायलेक्टिशियन पार एक्सलन्स म्हणता येतं. शरद पाटलांचा आंबेडकरांबद्दलचा रसग्राहक दृष्टिकोन कमी होत गेला आणि ते आंबेडकरवादाचे टीकाकार बनले हे आपण पाहिले. यातूनच आंबेडकरांवरचा ड्युईचा प्रभाव हा व्यवहारवादाचा म्हणजे प्रॅग्मॅटिझमचा व साधनवादाचा म्हणजे इन्स्ट्रुमेंटॅलिझमचा प्रभाव आहे असं मानून आंबेडकरांचा बुद्ध हा ड्युईयन बुद्ध झाला आहे असा त्यांनी आरोप केला. बुद्धाचा धर्म हा धर्म नसून धम्म होता, तर आंबेडकरांचा धर्म हा धम्म नसून धर्म आहे असाही दावा त्यांनी केला. आंबेडकरांनी राज्यघटनेची निर्मिती केली व त्यात आरक्षणाची तरतूद केली. आरक्षणामुळे जाती व्यवस्थेचं चिरस्थायीकरण झालं आहे या सय्यद शहाबुद्दीन यांच्या मताला ते दुजोरा देताना दिसतात. या साऱ्या आक्षेपांवर आंबेडकरवाद्यांच्या बाजूने काय उत्तर देता येईल याची चर्चा मी इथे करत नाही. पण पुढच्या काळात शरद पाटील यांचा आंबेडकरवादातील रस का कमी झाला असावा असा प्रश्न इथे विचारता येईल. मला सुचणारं उत्तर हे असं आहे. दीर्घकाळ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षात काम केल्यावर माकपने जाती व्यवस्था विरोधी लढा उभारण्यास नकार दिल्याने ते माकपमधून बाहेर पडले आणि लगेचच त्यांनी मार्क्सवादी फुले आंबेडकरवादी तत्वज्ञानावर आधारित Satyashodhak कम्युनिस्ट पक्षाची स्थापना केली. अर्थात मार्क्सवादी पक्षाला राजकीय पर्याय उभा करणं एवढंच त्यांना करायचं नव्हतं, तर मार्क्सने जी वर्ग ही एकमेव कॅटेगरी पायाभूत मानून इतिहासाचा उलगडा केला आणि वर्गहीन समाजाकडे नेणाऱ्या क्रांतीची दिशा दाखवली होती, त्याऐवजी वर्गाच्या जोडीने वर्ण, जात, लिंगभाव या पायाभूत कॅटेगरी मानून समग्र मानवजातीच्या इतिहासाचा, विशेषतः भारतीय समाज इतिहासाचा त्यांना उलगडा करायचा होता. आणि केवळ वर्गांतच नव्हे तर वर्ण जात्यंत, स्त्री दास्यांत अशा व्यापक ध्येयाकडे घेऊन जाणाऱ्या लोकशाही क्रांतीचं दिशादर्शन घडवायचं होतं. अशा क्रांतीचं तत्वज्ञान निर्माण करायचं होतं.
तेव्हा भारतीय समाजातील स्थित्यंतर समजून घेण्यासाठी आणि क्रांतीचा मार्ग ठरवण्यासाठी मार्क्सवाद अपुरा होता हे तर निश्चित होतं, पण हे अपुरेपण भरून कसं काढता येईल या प्रश्नावर शरद पाटलांनी पहिला पर्याय निवडला तो फुले आंबेडकरवादाचा. फुले आणि आंबेडकर यांनी भारतातील सामाजिक सांस्कृतिक संघर्षाकडे ब्राह्मणी विरुद्ध अब्राह्मणी या दृष्टीने पाहिले. वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था, पुरुषसत्ता यांचं समर्थन करणारा ब्राह्मणी पक्ष आणि वर्णजाती व्यवस्थेला विरोध करणारा आणि स्त्रीला प्रतिष्ठा देणारा ब्राह्मणी पक्ष यातील संघर्ष भारतात शतकानुशतके होत आला आहे आणि त्यात अब्राह्मणी पक्षाची बाजू मजबूत करणे हे फुले व आंबेडकर यांनी आपले ध्येय मानले होते आणि त्यासाठी आपले जीवन वाहिले होते. या दिशेने समृद्ध विचार निर्मिती केली होती. प्रस्थापित ब्राह्मणी व्यवस्थेला पर्याय उभा करण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे मार्क्सवादाला फुले आंबेडकरवादाची जोड दिल्याने बहुप्रवाही क्रांतीचं तत्वज्ञान निर्माण करणं शक्य होईल असा त्यांचा दावा होता. पुढे त्यांना हे जाणवलं असावं की फुले आंबेडकरवाद हा मार्क्सवादाला पर्यायी आणि मार्क्सवादाशी समन्वय करण्यायोग्य विचारसरणी पुरवू शकेल, तत्वज्ञान पुरवणार नाही. तत्वज्ञान म्हटलं की त्याला एक पद्धतीशास्त्र हवं, प्रमाणशास्त्र हवं, तर्कशास्त्र हवं. ते कुठे सापडू शकेल याचा शोध कॉम्रेडांनी सुरू केला. त्यांना लक्षात आलं असावं की अब्राह्मणी विचारसरणीला पोषक साधन सामग्री पाली साहित्यातून मोठ्या प्रमाणावर आढळत असली तरी प्रमाणशास्त्र आढळत नाही. बौद्ध प्रमाणशास्त्र दिंगनाग धर्मकीर्ती या नंतरच्या बौद्ध आचार्यांनी विकसित केलं. पण या बाबतीत एक अडचण होती की दिंगनाग आणि धर्मकीर्ती यांची अंतिम भूमिका योगाचार आयडियालिझमची आहे अशी प्रसिद्धी झालेली होती. धर्मकीर्ती नंतरच्या अनेक बौद्ध आचार्यांनी म्हणजे शांतरक्षित, कमलशील, ज्ञानश्री मित्र, रत्नकीर्ती की जे स्वतः योगाचारी होते, धर्मकीर्तीचं प्रमाणशास्त्र त्यांनी एक प्रकारे गिळंकृत केलं, अप्रोप्रिएट केलं आणि धर्मकीर्ती हा अंतिमतः योगाचारीच होता असा पुकारा केला. शेरबॅट्स्की सारख्या आधुनिक विद्वानांनीही त्याचीच री ओढली होती. त्याचा प्रभाव शरद पाटलांवरही असावा. पण त्याच वेळा शरद पाटलांनी हेरलं की भले दिंगनाग आणि धर्मकीर्ती हे योगाचाराचे पुरस्कर्ते असोत, त्यांनी जातीसंस्था विरोधाची धार बोथट केली नव्हती. अगदी बौद्ध तंत्रवाङ्मयातही जाती व्यवस्थेवर तीव्र टीका केलेली दिसते. शरद पाटलांचे हे निरीक्षण महत्वाचे होते, पण त्यातून प्रश्न सुटत नव्हता. मार्क्सवादाशी ज्याचा समन्वय करता येईल असं प्रमाणशास्त्र योगाचारावर किंवा तंत्रावर आधारित आहे असं म्हणणं योग्य ठरलं नसतं. या काळात माझ्या परीक्षण लेखांमधून मी असा दावा करत होतो की दिंगनाग व धर्मकीर्ती यांचं तत्वज्ञान मोठ्या प्रमाणावर बाह्यार्थवादी, सौत्रांतिक या प्रकारात मोडणार आहे. अमर सिंग यांचं The Heart of Buddhism, Dingnag and Dharmakirti हे पुस्तकही मी कॉम्रेड पाटलांना पोस्टाने पाठवलं होतं. या पुस्तकात युक्तिवादांच्या आधारे लेखकांनी असा दावा केला होता की दिङ्नाग आणि धर्मकीर्ती हे सौत्रांतिक मताचेच होते, योगाचार मताचे नव्हे. हे म्हणणं त्यांना दखल घेण्यायोग्य वाटलं असू शकेल. निदान मार्क्सवादाशी समन्वय करण्यायोग्य प्रमाणशास्त्र सौत्रांतिक मतावर आधारित आहे असं म्हणणं त्यांना योग्य वाटलं असावं आणि त्यातूनच आपल्या समन्वित तत्वज्ञानाचं नवे नामकरण त्यांनी सौत्रांतिक मार्क्सवाद असं केलेलं दिसतं. सौत्रांतिक शब्दाची शरद पाटलांनी मार्क्सवादाला जी जोड दिली ती मला समर्पक वाटते. बौद्ध तत्वज्ञानाची ज्या तात्विक संप्रदायांमध्ये विभागणी झाली त्यापैकी सौत्रांतिक आणि वैभाषिक म्हणजे सर्वास्तिवाद हे वास्तववादी किंवा बाह्यार्थवादी संप्रदाय आहे. वैभाषिक हे सर्वास्तिवादी आहे, याचा अर्थ साऱ्या वस्तू भूत, वर्तमान, भविष्य अशा तीनही काळात अस्तित्वात असतात असे ते मानतात. ते स्वलक्षण आणि सामान्य लक्षण दोन्ही खरे मानतात. त्या तुलनेत सौत्रांतिक हे चिकित्सक वास्तववादी आहेत. ते वस्तूंचं अस्तित्व फक्त वर्तमान काळात मानतात व स्वलक्षण हे त्याचं स्वरूप मानतात. दिङ्नाग आणि धर्मकीर्ती यांनी ज्या प्रमाणशास्त्राची उभारणी केली ते अशा प्रकारचे सौत्रांतिक प्रमाणशास्त्र होते, चिकित्सक वास्तववादी होते. पण त्याचबरोबर प्रमाणशास्त्राकडून शरद पाटलांच्या ज्या विशेष अपेक्षा होत्या त्याही ते पूर्ण करत होते. दोन अपेक्षा या ठिकाणी महत्वाच्या आहेत. एक तर ते प्रमाणशास्त्र प्रतिबिंबवादी असता कामा नये. दिङ्नाग धर्मकीर्तीच्या दोन प्रमाणांपैकी प्रत्यक्षाचं प्रामाण्य स्वलक्षणासारखा आकार ज्ञानाला असणं यात सामावलेलं होतं, पण अनुमान हे स्वलक्षण रूप वास्तव विषयापासून दूर जाणारं होतं, विकल्पात्मक होतं. वास्तव विषयाशी ते दूरान्वयाने संबंधित होतं. दुसरं, प्रमाण व्यवहारात जाणीवेप्रमाणे नेणिवेचाही व्यापार समाविष्ट करता आला पाहिजे. धर्मकीर्तीच्या मते अनुमान, सविकल्प ज्ञान आणि सगळा भाषा व्यवहार हे विकल्पांवर आधारित असतात आणि विकल्प हे पूर्वानुभव, पूर्वकर्म, अनादी वासना यांच्यावर आधारित असतात. इथे नेणिवेचा व्यापार हा महत्वाचा ठरतो. अशा प्रकारे मार्क्सवादाला फुले आंबेडकरवादाची जोड दिल्यामुळे वर्गाच्या जोडीने वर्ण, जात आणि स्त्रीदास्याच्या समस्येला मध्यवर्ती स्थान देणं शक्य होतं. पण या कॅटेगरीजच्या साह्याने समग्र इतिहासाचा अन्वयार्थ लावणं, त्याचं पद्धतीशास्त्र विकसित करणं हे शक्य होत नव्हतं. पण मार्क्सवादाला सौत्रांतिक मताची जोड दिल्यामुळे ते शक्य होईल असं त्यांना जाणवलं असलं पाहिजे. त्याही पुढे जाऊन डायलेक्टिकल लॉजिक, अनित्यात्मक तर्कशास्त्र रचण्याची शरद पाटलांची आकांक्षा होती.
ती कितपत फलद्रूप झाली याबद्दल शंका घ्यायला जागा. निदान धर्मकीर्तीच्या तर्कशास्त्राबाबत मी म्हणू शकतो की ते आकारिक तर्कशास्त्राला जवळच आहे आणि या बाबतीत ते न्याय तर्कशास्त्रापेक्षा उजवं आहे, पण कोणत्याही अर्थाने ते डायलेक्टिकल लॉजिक नाही. अर्थात डायलेक्टिकल लॉजिक अर्थात परिवर्तनाचं तर्कशास्त्र हा विषय गुंतागुंतीचा. या प्रश्नाला दोन बाजू आहेत. एक बाजू अशी की परिवर्तन किंवा बदल ही गोष्टच अभिजात तर्कशास्त्राच्या मध्यवर्ती नियमांना आव्हान देणारी आहे. जेव्हा कोणतंही परिवर्तन होतं तेव्हा वस्तूची आयडेंटिटी किंवा तदेवता भंग पावत असते. हेराक्लिटस म्हणाला त्याप्रमाणे one cannot step in the same river twice. एकाच नदीत आपण दोन वेळा पाऊल टाकू शकत नाही. नदी क्षणोक्षणी बदलत असते आणि पाऊल टाकणाराही क्षणोक्षणी बदलत असतो. भारतात याची पहिली स्पष्ट जाणीव नागार्जुनाला झाली असं दिसतं. बदलणारी वस्तू आहे असंही म्हणता येत नाही, नाही असंही म्हणता येत नाही, म्हणून या सगळ्या वस्तू स्वभावरहित किंवा शून्य आहेत असं नागार्जुन म्हणाला. परिवर्तनाच्या तर्कशास्त्राची ही एक बाजू झाली. दुसरी बाजू अशी की परिवर्तन घडतात ही ती काही अराजकाची सूचक नसतात. परिवर्तने होतात तीही काही एका नियमानुसार होतात. हे नियम शोधणं हेही सच्च्या सत्यशोधकाचं काम असतं, सच्च्या शास्त्रज्ञाचं काम असतं. ही परिवर्तनं घडतात ती आकारिक तर्कशास्त्राच्या नियमानुसार घडत नाहीत, ती डिडक्टिव्ह लॉजिकनुसार घडत नाहीत, तर इंडक्टिव्ह लॉजिकनुसार घडतात. डिडक्टिव्ह लॉजिकमधले निष्कर्ष जसे नेसेसरी असतात, अनिवार्य असतात, तसे इंडक्टिव्ह लॉजिकमधले नसतात. इंडक्टिव्ह लॉजिकमधले निष्कर्ष प्रॉबेबल असतात, संभाव्य असतात. म्हणून मला असं वाटतं की कॉम्रेडांना जे डायलेक्टिकल लॉजिक म्हणायचे होते ते डिडक्टिव्ह लॉजिक किंवा त्याला तुल्यबळ असे लॉजिक नव्हते, तर इंडक्टिव्ह लॉजिकमध्येच त्याचा अंतर्भाव होत होता. अर्थात अशा तर्कशास्त्रात जाणीवेबरोबर नेणिवेचाही विचार केला गेला पाहिजे आणि नेणिवेचा विचार केला तर खूप वेगळे निष्कर्ष निघू शकतात. हे कॉम्रेडांचं संशोधन अत्यंत मौलिक होतं, यात काही वाद नाही. अर्थात माझ्या विवेचनाचा एक मुख्य मुद्दा असा आहे की पुढील आयुष्यात जरी शरद पाटलांनी आंबेडकरवादावर टीका केली असली तरी त्यांचा मुख्य रोख आंबेडकरवाद नाकारण्यावर नव्हता, तर आंबेडकरवादाच्या पलीकडे जाऊन समग्र परिवर्तनाचं तत्वज्ञान तयार करण्यावर होता. त्यामुळे आपणही आंबेडकरवाद की शरद पाटीलवाद असा विरोधी द्वंद्वाच्या भाषेत विचार न करता आंबेडकर आणि शरद पाटील असा बेरजेच्या भाषेत विचार केला पाहिजे. ब्राह्मणी विरुद्ध अब्राह्मणी या संघर्षात अब्राह्मणी पक्ष मजबूत करण्याचं काम दोघांनीही समर्थपणे केलं आहे. त्यामुळे आज ब्राह्मणी हिंदुत्ववाद कधी नव्हे एवढा आक्रमक झालेला असताना दोघेही आपल्याला प्रस्तुत ठरतात. दोघांचं कार्य क्रांतिकारी स्वरूपाचं आहे. दोघांच्या कार्यांमध्ये काही संपर्क बिंदू आहेत, पॉइंट्स ऑफ कॉन्टॅक्ट आहेत आणि काही फरकाचे मुद्दे आहेत. पैकी आंबेडकर मला सामाजिक सांस्कृतिक क्रांतीचे प्रवर्तक वाटतात, तर शरद पाटील हे एक प्रकारच्या वैचारिक क्रांतीचे प्रवर्तक वाटतात. अर्थात या दोन गोष्टीही परस्पर व्यावर्तक नाहीत. या बाबतीत शरद पाटील यांच्या कार्याची तुलना कार्ल मार्क्सशी होऊ शकते. मार्क्सने वर्ग ही संकल्पना मध्यवर्ती मानून जागतिक इतिहासाचा अन्वयार्थ लावला आणि वर्गविहीन समाज निर्मितीसाठी कामगारांनो एक व्हा अशी हाक दिली आणि त्याला प्रतिसाद देण्यातून अनेक देशांमध्ये क्रांत्या घडून आल्या. कॉम्रेड शरद पाटलांनी वर्गाच्या जोडीने वर्ण, जात, स्त्रीसत्ता या संकल्पना मध्यवर्ती मानून नव्याने भारतीय इतिहासाचा अन्वयार्थ लावला आणि वर्ग, वर्ण, जात, स्त्री, जात दास्यांत करण्यासाठी एक व्हा अशी हाक दिली. हे एक प्रकारे हे बहुआयामी क्रांतीचं बीजारोपण त्यांनी केलेलं आहे. हे बीज रुजवणं, रोप वाढवणं, त्याचा वृक्ष करणं हे काम त्यांनी पुढील पिढीवर सोपवले आहे. या दिशेने आपण जरूर पुढे जात राहिलं पाहिजे, एवढंच मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. धन्यवाद.